नमस्कार, मी योगेश ढगे, ट्रूजेनिक सीड्स नगर आणि संगमनेर विभागासाठी काम बघतो. तर आज आपण झेंडूच्या प्लॉटवरती आलो, ट्रुजेनिक सीड्सचा येलो गोल्ड ह्या प्लॉटवरती आलेलो आहे. आपले शेतकरी शेतकरी दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा एकदा.
माळी रघुनाथ अनुरथ.
अं, गाव कोणतं आपलं?
अ, नायगाव गाव, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर पस्तीस चौऱ्याण्णव त्र्याण्णव.
बरं, आपण ही ट्रुजेनिक सीडची येलो गोल्ड व्हरायटी लावलेली, किती तारखेला लागवड केली आपण याची?
हं. सत्तावीस नोव्हेंबरला.
सत्तावीस नोव्हेंबरला.
हं.
किती झाडं लावलेली आहेत आपण?
नऊ हजार.
नऊ हजार.
हं.
आज दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस.
हं.
किती तोडे झालेत आपले आज?
दोन तोडे झाले.
बासष्ट दिवसामध्ये आपले बासष्ट दिवसामध्ये दोन तोडे झालेत.
दोन तोडे झाले.
तर तुम्हाला काय वाटतं व्हरायटी बघून, तुम्हाला काय वाटतं व्हरायटीमध्ये? तुम्हाला कलर कसा वाटतो, त्याचा कॉम्पॅक्टनेस कसा वाटतो?
कलर चांगला आहे हा. मार्केटला आम्ही सुरुवातीला ज्यावेळेस फुल घेऊन गेला त्यावेळेस व्यापारी पण म्हणले अं, चांगला नंबर एक.